असं म्हणतात की आयुष्याला एखादं छान असं वळण लाभण्यासाठी एक सुंदर अशी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये येणं फार महत्त्वाचं असतं. तर सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत कोकणामध्ये. तर झाडांमध्ये काहीसा बदल करणं, झाडांची काळजी घेणं जी पावसाळ्यापूर्वी महत्त्वाची असते, तर ते सगळं मी आज केलेलं आहे. सकाळपासून त्याच कामाला मी लागलेले आहे. तर इथे जे मी स्प्रे करत आहे तर त्याच्यामध्ये गोमूत्र देखील मी मिक्स केलेलं आहे त्या पाण्यामध्ये आणि त्याने मी सगळ्या झाडांना स्प्रे करत आहे. तर मनी प्लांटसुद्धा जे आपल्या ग्लासामध्ये एका लावलेलं होतं मागच्या वेळेस, ते मी काढून मातीमध्ये लावलेलं आहे आणि त्या ग्लासामध्ये दुसऱ्या मनी प्लांटच्या ज्या आपल्या फांद्या असतात, ज्या ब्रांचेस असतात, तर त्या कट करून त्या पुन्हा लावलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मनी प्लांटचं जे आपलं जे असतं ना रिसायकलिंग, ते कसं करायचं, तर ते असं मातीमध्ये ते वाढत जातं, तर ते संपूर्ण त्याच्यातच न वाढवता ज्या त्याच्या ब्रांचेस बऱ्याच अशा वाढतात, तर त्या कट करून आपण पाण्यामध्ये देखील लावायच्या, त्या घरामध्ये सुद्धा वाढतात. त्याच्यामुळे इंडोर प्लांट्स म्हणून ते आपण घरामध्ये ठेवू शकतो आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्हिटी देखील वाढते आपल्या घरामध्ये. तर इथे पाहू शकता आजची छान अशी Planting वगैरे करून झालेली आहे, छान अशी केअर केलेली आहे आणि त्यानंतर पावसाला जोरदार अशी सुरुवात झाली. मनासारखं Planting करून झालं, झाडांची काळजी करून झाली, घेऊन झाली, त्यांच्यासोबत वेळ व्यतीत करून झाला की खूपच मनाला सुंदर अशी अनुभूती मिळते. तर आज आहे एकादशी, निर्जला एकादशी. तर आता सुरुवातीलाच मी तुळशीची पूजा करून घेतलेली आहे. एकादशी म्हणजेच आपल्या श्री हरी विष्णूंचा दिवस, आपल्या विठ्ठल रुक्मिणीचा दिवस. त्याच्यामुळे त्यांना प्रिय असलेली जी तुळस असते, आपली तुळस माता असते, तुळशी माता असते, तर तिची पूजा आपण पहिली करून घ्यायची. त्यानंतर उंबरठ्याचं पूजन केलेलं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून त्याची पूजा करून घेतलेली आहे आणि आता त्यानंतर मी देवाऱ्यामध्ये पूजा करायला बसणार आहे. तर सुरुवातीला मी देवाऱ्यामध्ये दीपप्रज्वलन जे असतं ते करून घेतलेलं आहे.
दीप प्रज्वलित का करायचे, तर दीप प्रज्वलन केल्यानंतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये एक छान अशी शक्ती असते, सकारात्मक शक्ती असते, ती अशी दरवळायला सुरुवात होते आणि त्याच्यानंतरच आपण जी काही पूजा अर्चना असते ती करून घ्यायची असते. तर आता मी आपल्या विठ्ठल रुक्मिणीला छान असं अभिषेक करून घेतलेला आहे, आपल्या बाळकृष्णाला केलेला आहे. आणि हे अभिषेक करत असताना आपण मनामध्ये नामस्मरण सुरू ठेवायचं, श्री हरिविष्णूंचं, रुक्मिणीचं, आपल्या महालक्ष्मी आईचं, लक्ष्मी मातेचं, अशा पद्धतीने आपण नामस्मरण सुरू ठेवायचं. आणि शक्य असल्यास पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त हे देखील आपण म्हणू शकतो. नसेल जमत तर आपण ते श्रवण देखील करू शकतो. तर आता छान असं आसनस्थ केलेलं आहे मी आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला आणि छान असं चंदन लावून घेतलेलं आहे. आता माळ घालते आहे. बाळकृष्णाला देखील चंदन लावून घेतलेलं आहे. बाळकृष्णाला देखील माळ घातलेली आहे आणि आता फुलं वगैरे अर्पण करत आहे. तुळशीपत्र अर्पण करत आहे. तुळशीची जी पानं असतात ना, तुळस असते ना, तर तिला आजच्या दिवशी फार असं महत्त्व असतं. म्हणजे आपल्या श्रीहरी विष्णूंना, आपल्या राधाकृष्णाला, आपल्या बाळकृष्णाला ही जी तुळस असते ना ती अत्यंत प्रिय असते. त्याच्यामुळे आजच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी त्यांना नक्कीच आपण तुळशीची पानं अर्पण करायची. तुळशीची पानं अर्पण केल्याशिवाय आपली ही पूजा जी असते एकादशीची ती पूर्ण होत नाही, संपन्न होत नाही. म्हणून तुळशीच्या पानांना आजच्या दिवशी खूप सारं महत्त्व असतं. तसंही रोजच्या दिवशी मी म्हणजे रोजची जी माझी पूजा असते नित्यपूजा, तर त्यावेळेस पण मी आपल्या विठ्ठल रुक्मिणीला, आपल्या जे श्रीयंत्र आहे तिथे राधाकृष्णाला, बाळकृष्णाला तुळशीची पानं अर्पण करतेच. तर अशा पद्धतीने आजची छान अशी पूजा मी केलेली आहे. हळद कुंकू वाहत आहे आणि आता धूप दाखवत आहे सगळ्या देवी देवतांना. धूप दाखवल्यामुळे आपल्या घरामध्ये छान अशी सकारात्मकता पसरते. निगेटिव्ह ज्या काही असतात गोष्टी त्या बऱ्याच प्रमाणामध्ये दूर होतात.
आणि पूजा अर्चना करताना आपल्याला कितीतरी अशी अनुभूती मिळते. म्हणजे मनापासून आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेस बरंच असा अनुभव येतो, काही छान अशा गोष्टी घडू लागतात. आणि हा सगळा बदल असतो ना, तो एकाच वेळेला होत नाही. आपण नेहमी पूजा अर्चना मनापासून केल्या तर काही सकारात्मक जे बदल असतात, म्हणजे जे आपल्या मनातही नसतात अशा गोष्टी आश्चर्यकारकरित्या आपल्या आयुष्यामध्ये घडत जातात. म्हणून पूजा अर्चना आणि हे जे आध्यात्मिक जीवन आहे त्याला आपल्या आयुष्यामध्ये फार मोठं स्थान आहे. आणि आज मी एकादशीनिमित्त छान असा टिळा लावलेला आहे कपाळावर, तुम्ही पाहू शकता. आपल्या राधाकृष्णाचा, आपल्या श्रीहरी विष्णूंचं ते एक प्रतीक आहे. ते आहेत आपल्या भक्तांसोबत, त्याचं हे एक प्रतीक आहे. आणि आपण एक भक्त आहोत आपल्या ईश्वराचे, तर त्याचं देखील ते प्रतीक आहे. आणि हे जे आहे ना ते एक चिन्ह आहे की आपण ईश्वराचे भक्त आहोत आणि त्याच्यामुळे आपण सगळ्या निगेटिव्ह गोष्टींपासून दूर राहतो. त्याच्यामुळे हा टिळा आपल्या माथ्यावर असणं म्हणजे हे आपलं एक भाग्यच मानलं जातं. तर आजची देखील नित्यसेवा वगैरे मी केलेली आहे. आजची वेगळी अशी सेवा जी असते म्हणजे श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मीची, ती देखील केलेली आहे. जप केलेला आहे, आपल्या स्वामींचा जप केलेला आहे. माथ्यावर असलेल्या या चंदनाच्या टिळ्याला एक शास्त्रीय सुद्धा कारण आहे, कारण चंदन हे थंड असतं आणि त्याच्यामुळे आपलं डोकं शांत राहतं, तर हे सुद्धा एक कारण आहे. तर आता नैवेद्य मी दाखवलेले आहे आंब्याचं आणि आजची पूजा संपन्न झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.